हातात झाडू, सूप घेतलेले रंगबेरंगी डसन डुक्कर, झाडूचा आणि सुपाचा मार खाण्याची परंपरा, विविध पोशाख धारण केलेले वीरदेव, भव्य वाजत निघालेली मिरवणूक, होळीभोवती वीरदेव व डसन डुकरांची प्रदक्षिणा, सुपाद्वारे राखेची उधळण असा आगळा वेगळा सोहळा पाहण्यासाठी हजारो ग्रामस्थांची गर्दी, तासभर हास्यविनोदाची धमाल अशा धार्मिक व जल्लोषमय वातावरणात भगवान रामचंद्राच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या व गोदावरी तीरी वसलेल्या कुंभारी गावात हजारो वर्षांपासून पिढ्यानपिढ्या चालत आलेली होळी व धुलिवंदनाची परंपरा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. शेकडो वर्षांपासून चालत आलेली धुलिवंदनाच्या दिवशीची डसन डुकरांची प्रथाही येथे अजूनही कायम आहे. वाईट गोष्टींचं दहन व रंगांची उधळण करण्याचा सण म्हणजे होळी सण होय. पहिल्या दिवशी होळीचं दहन केलं जातं आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन, धुराडा अर्थात रंगांची एकमेकांना उधळण केली जाते. देशभरात विविध रूढी, परंपरा व प्रथेप्रमाणे होळी सण साजरा केला जातो. कोपरगाव तालुक्यातील कुंभारी गावात ही आगळ्या वेगळ्या व आकर्षक पद्धतीनं होळी व धुलिवंदन सण साजरा करण्यात येतो. कुंभारी हे गाव गोदातीरी वसले असून या गावाला धार्मिक, पौराणिक असं महत्त्व आहे. या गावचे भगवान राघवेश्वर महादेव हे आराध्य देवता आहे. कुंभारी गावात होळीच्या दिवशी गावातून गोवऱ्या व लाकूड गोळा करण्यात येऊन मानकरी परिवाराकडून विधिवत गावची मानाची मुख्य होळी पेटविण्यात आली. त्यानंतर त्या होळीतील अग्नी घेऊन गावातील घरगुती होळ्या पेटविण्यात आल्या. दुसऱ्या दिवशी गावातील लहान मुले हे वीर देव बनली होती, तर तरुण मुले डसन डुकर बनतात. यावेळी वीरदेवांची वाजत गाजत व सवाद्य मिरवणूक गावातून काढण्यात आली. यावेळी वीरदेवांनी मुख्य होळीभोवती प्रदक्षिणा घालत आनंदोत्सव साजरा केला आहे. तर उपस्थित ग्रामस्थांनी दर्शन घेतलं आहे. त्यानंतर या ठिकाणी डसन डुक्कर अवतरले होते. त्याही होळीभोवती फेरी मारत हातातील सुपाने राखेची ग्रामस्थांवर उधळण करत धुळवण केली. सदर राख अंगावर घेण्यासाठी ग्रामस्थांमध्ये यावेळी चढाओढ पाहावयास मिळाली. सदर राख अंगावर पडल्यावर सर्व विघ्न व्याधी दूर होतात अशी मान्यता आहे. सदर राखेची उधळण झाल्यानंतर डसन डुकरांची होळीची राख कपाळाला लावून हातात झाडू व सूप घेऊन समोरच्या व्यक्तीला मारतात. मार खाणारा हे वर्ष चांगले जाते, पीडा जाते असा समज आहे. झाडू व सूप मारण्याच्या प्रक्रियेत कमालीची धमाल मजा आली आहे.
डसन डुकराचा मार लोक प्रेमानं स्वीकारला आहे. असा हा आगळा वेगळा सोहळा पाहण्यासाठी व त्यात सहभागी होण्यासाठी हजारो ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. हजारो वर्षांपासून चालत आलेली डसन डुक्कर व वीरदेवाची प्रथा कुंभारीकरांनी जपली आहे. महादेवाच्या लग्नाचा आनंदोत्सव म्हणून डसन डुक्कर व वीरदेवाची प्रथा साजरी केली जात असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं आहे. शेवटी तळी भरून व देवाचा जय जयकार करत सदर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे. गावात एकोपा, सुख, शांती व पिढ्यानपिढ्या चालत आलेली प्रथा जपण्यासाठी कुंभारी गावात हा होळीचा व धुलिवंदनाचा आनंदोत्सव मोठ्या जल्लोषात पार पडला आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
मौजे कुंभारी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर, जे येथील राघवेश्वर देवस्थान जे आहे आणि राघवेश्वर देवस्थानचे जे आपले मठाधिपती आहेत महंत राघवेश्वरानंदजी गिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने आणि यांच्या मार्गदर्शनाने जी कुंभारी गावात वर्षानुवर्षे अनादी प परंपरांमधली एक परंपरा जी कुंभारी गावाने जोपासलेली आहे ती शिमगोत्सवाची परंपरा आज शिमग्याच्या दिवशी कुंभारी गावामध्ये म खूप असे छान प्रकारे साजरी केली जाते आणि अनोख्या प्रकारे ही परंपरा या गावामध्ये साजरी केली जाते. त्या परंपरेबद्दल आज आपण थोडीशी माहिती घेणार आहोत की काय ही परंपरा या गावामध्ये, आमच्या कुंभारी गावामध्ये साजरी केली जाते आणि कशा प्रकारे ती साजरी केली जाते. बघा, प्रत्येक ऋतुकालानुसार प्रत्येक सण हा आपल्याकडे साजरा होत असतो. त्या पद्धतीने आपल्या कुंभारी गावामध्ये सुद्धा शिमगोत्सव हा वसंत ऋतूच्या आगमनाच्या प्रित्यर्थ आणि खूप पुराणातल्या वेगवेगळ्या आख्यायिकांनुसार हा सण इथे साजरा केला जातो. भगवान शिवाचं इथं प्राचीन स्वयंभू अधिष्ठान असल्या कारणाने भगवान शिवाचीच आख्यायिका या संदर्भात खूप जास्त प्रचलित आहे आणि त्यामुळे या सणाचं महत्त्व ज्या गावचं ग्रामदैवत भगवान महादेव आहेत त्या गावाला तर निश्चित जास्त आहे. तर बघा, कुंभारी गावामध्ये ज्या प्रकारे सण साजरा केला जातो तर होळीचा सण मुख्यत्वे दोन दिवस असतो. पहिल्या दिवशी गावातील सर्व गावकरी मंडळी मारुती मंदिरासमोर जी गा गावातील जाणत्या मंडळींच्याद्वारे जागा निश्चित केली जाते, तिची पूजा अर्चना केली जाते आणि त्या जागेवरती गावातील प्रत्येक कुटुंबातून शेणाच्या पाच गवऱ्या आणल्या जातात आणि त्या शेणाच्या पाच गवऱ्या आणून त्यांचा मंदिरासमोर ढीग केला जातो आणि संध्याकाळी होळीच्या दिवशी वाद्याच्या पारंपरिक वाद्यांच्या मंत्रघोषाच्या जयकारात काही आमच्या कुंभारी गावातील जे वारोळी नावाचे मानकरी पाटील आहेत किंवा मानकरी कुटुंब आहे, त्या कुटुंबाच्या मानकऱ्यांच्या हस्ते ती होळी पेटवली जाते आणि मग ही वारोळी कुटुंबीय त्यांना होळीला नैवेद्य अर्पण करतात आणि त्यानंतर गावातील समस्त गावातील ज्या घरासमोरच्या होळ्या आहेत त्या पेटवल्या जातात आणि मग सर्व ग्रामस्थ त्या होळीभोवती फेर धरून त्या दिवशी गाणी वगैरे चेष्टा मस्करी करत असतात, एकमेकांना चिडवत असतात, विविध सोंग थोडंसं ते घेत असतात. अशा प्रकारे पहिला दिवस हा संपन्न होतो आणि मग दुसरे दिवशी जी आहे की दुसऱ्या दिवशीची जी परंपरा आहे धुलिवंदनच्या दिवशी किंवा जिला आमच्याकडे गावामध्ये धुळवड म्हटलं जातं, या दिवशी काय होतं की बरीचशी गा महिला ज्या आहेत सकाळी आपल्या घरी होळीच्या सणानिमित्त धुलिवंदनानिमित्त पुरणाचा स्वयंपाक वगैरे केलेला असतो, गोडधोडाचं जेवण असतं आणि त्याचा नैवेद्य सकाळी होळीला अर्पण करतात. गावातली जी मुख्य होळी तिलाही अर्पण करतात आणि त्यानंतर तिचा होळीचा प्रसाद म्हणून तो साजरा केला जातो किंवा तो प्रसाद आप आपण ग्रहण केला जातो. त्यानंतर त्यानंतर दुपारच्या नंतरचा जो महत्त्वाचा जो आकर्षणाचं केंद्र आहे ते म्हणजे गावातील वीरभद्राची मिरवणूक, वीरांची मिरवणूक आणि त्यानंतरचं जे आहे डसनडुक्कर, ही दोन कॅरेक्टर बघा. वीर म्हणजे जे चांगल्या शक्तीचं प्रतीक आहे आणि चांगल्या गुणांचं प्रतीक आहे, निसर्गातील चांगल्या गोष्टींचं प्रतीक आहे. अशा प्रकारे गाला गावातील लहान मुलांना इथे वीर म्हणून सजवलं जातं आणि वीर म्हणून त्यांना गावातून त्यांची मत सवाद्य मिरवणूक काढलेली असते. निळकंठ पाटील यांच्या वस्तीवर जे वीरभद्र मंदिर आहे तिथपासून ती मिरवणूक जवळपास मारुती मंदिरापर्यंत ती मिरवणूक गावातून आलेली असते. समस्त गावकरी या मिरवणुकीत भाग घेत असतात. त्यानंतर मंदिराजवळ आल्यानंतर त्या होळीच्या ढिगाऱ्याभोवती बरेचसे ग्रामस्थ होळीला फेरी मारतात. त्यानंतर हे वीर जे असतात हे होळीभोवती गाण्यांचा फेर धरतात आणि त्यानंतर बघा थोड्याच वेळास ते जसं चांगल्या शक्ती असतात तसं वाईट शक्तींचंही प्रतीक, तर असं एका विचित्र आणि घाबरून टाकणाऱ्या रूपामध्ये आपण ज्याला म्हणू अशा रूपामध्ये गावातीलच काही तरुण मुलं ज्याला डसनडुक्कर असं म्हणतात या रूपामध्ये येऊन त्या होळीच्या भोवताली तेही फेर धरतात, थोडंसं नाचतात आणि त्यानंतर जी होळीच्या ढिगाऱ्यातली जी राख असते ते आजूबाजूला स जमलेली जी लोकं असतात, महिला बालगोपाळ जे असतात व सर्व जे ग्रामस्थ असतात या सर्व ग्रामस्थांच्या वरती ती उधळवत असतात आणि असा हा खेळ बराच वेळ चालतो. पैकी त्यामध्ये ती थोडीशी काळजी घेतात की ज्यांनी वीरांचं रूप घेतलेलं आहे त्यांना ते शक्यतो राख उधळायचं त्यांच्यावरती टाळतात, पण बाकीच्या लोकांवरती ते राख उधळतात. जी पूर्ण संपूर्ण ढिगारा असतो संपेपर्यंत तो जवळजवळ पंधरा वीस मिनटं हा धुळवडीचा कार्यक्रम आमच्या गावामध्ये चाललेला असतो. आणि त्यानंतर बघा तो प्रोग्राम झाल्यानंतर शेवटी मग ही वीर जे आहेत हे वीर थोडंसं पुढे येऊन चांगल्या शक्ती वाईटाला बा गावाच्या वेशी बाहेर घालवतात आणि गाव संकटमुक्त होऊन पुढच्या वर्षीपर्यंत गावामध्ये कुठलीही वाईट शक्ती येणार नाही अशा पद्धतीचा विचार करतं, राघवेश्वराचा नामघोष करतं. आणि त्यानंतर गावामध्ये बघा जोहार म्हणण्याची पद्धत आहे. जी गावातली काही जुनी जाणती सुज्ञ मंडळी आहेत ती आपल्या मित्र असतील, गावातली त्यांची मित्रमंडळी जी असतील यांच्यावरती एक कलात्मक आणि व्यंगात्मक रूपात ते आपल्या जोहार रचत असतात आणि त्यामध्ये सर्व गाव तो आनंदाने ते जोहार ऐकतो, त्याचा कोणी राग धरत नाही.
उतर गोळ्या चोरटी, उतरा कुकर मची राहटी. हसू नका तुम्ही, हसू नका. गावचे पाटील कोळी, काळवाची पिकली पोळी, तुमची पाजळल्या होळी. ओटीत घेऊन गुलाल, सख्या मेवणीशी बोलाल, तिचा नवरा मोठा जलाल. हसू नका तुम्ही, हसू नका. एका जनार्दनी पोस्त, गाणे गाता व्हाल मस्त, नाहीतरी भडवे समस्त. बॉम्बला रे बॉम्बला, जो नाही बॉम्बला त्याचा फादा लांबला. बुद्ध जबर मोठ ग बाई, झाली झडपण करू गत काही. बट म्हण म्हणा म्हणा.
बस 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 बस, एवढं लाफ्टर लय झालं त्याला. दिनेश साळुंके म्हणतो वावर, भले. दिनेश साळुंके म्हणतो वावर, भले. भगवान खळेची संपली पावर. भगवान खळे म्हणतो बाटली, भले. भगवान खळे म्हणतो बाटली, भले. वैभव गुरुनी बायको कुठली? वैभव गुरु म्हणतो सुपारी, भले. वैभव गुरु म्हणतो सुपारी, भले. संतोष मोरेला भेटा दुपारी. कैलास कबड्डी सुधारला ना राव. कैलास कबड्डी म्हणतो गाई, कैलास कबड्डी म्हणतो गाई, बावड्या चिन्हाला लगीन गाई, बावड्या चिन्हाला लगीन गाई.
बावड्या चिने म्हणतो सोसायटी. बावड्या चिने म्हणतो सोसायटी. राहुल कोळेला अजून पोरी पटती. राहुल खळे म्हणतो हॉटेल. राहुल खळे म्हणतो हॉटेल. बावड्या जाधवची कायम फाटेल. बावड्या जाधव म्हणतो वस्तारा. महेश दळवी म्हणतो रोड. महेश दळवी म्हणतो रोड. विकास खळेला आला पा फोड. विकास खळे म्हणतो पोलीस मित्र. विकास खळे म्हणतो पोलीस मित्र. अनिकेत कदमच्या दुकानावर कायम चर्चा सत्र. अनिकेत कदम म्हणतो बावरा. अनिकेत कदम म्हणतो बावरा. नंटू कदमला कोणतरी आवरा. नंटू कदम म्हणतो मीटिंग. नंटू कदम म्हणतो मीटिंग. गौरव लुटेची काय जोड. गौरव लुटे म्हणतो गॅस टाकी. गौरव लुटे म्हणतो गॅस टाकी. बंडू वडेने घातली साठी. बंडू वडे म्हणतो घास. बंडू वडे म्हणतो घास. दत्तू ठाणगेच्या अंगाला येतो स्वयंपाकाचा वास. दत्तू ठाणगे म्हणतो पळी. दत्तू ठाणगे म्हणतो पळी. मज्जू ठाणगेला अख गाव टाळी. मज्जू ठाणगे म्हणतो सौदा. मज्जू ठाणगे म्हणतो सौदा. बाबा पैठणीचा वाढला हौदा. राघवेश्वर भगवान की.